हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून असं स्वागत करते. तर लगीन घरी आता मांडव सजलेला आहे. तर अक्षय भाऊंचं लग्न आहे, कुणाल भाऊंचं झालं आणि आता अक्षय भाऊंचं लग्न आहे. तर छान असा घर छान असं सजवलेलं आहे आणि मंडपही छान असा पुढे छान असा सजवलेला आहे. तर लगीन घर असले की पाहुणे वगैरे तर सगळे आम्ही असं बाहेर मस्त बसलो होतो. छान हवा सुटलेली आहे, पावसाचं थोडंसं असं वातावरणही झालेलं होतं. त्यानंतर आम्ही छान सगळ्या लेडीज फिरून आलो. जे गावामध्ये बॅनर लावलेले होते, लग्नाचे बॅनर आता जागोजागी लावले जातात, तर ते पाहण्यासाठी आम्ही तिकडे गेलेलो होतो. तर छान असा फेरफटका झाला जेवणानंतर आणि नंतर आम्ही सगळे इथं बसलो मस्त असं. आणि त्यानंतर आईस्क्रीम वगैरे हे आणलेलं होतं, ते खाल्लं सगळ्यांनी आणि मस्त आता बसलेलं आहे ते. तर पाहू शकताय, तुम्हाला दाखवते मी, असं बॅनर लावलेले आहेत. तर आता पहिलं म्हणजे जुनी लोकं इतकं काही असं करत नसायची, पण आता खूप छान अशा रूढी परंपरा जपून हे आता हे नवीन नवीन असं लावलेलं आहे. तर छान आम्ही गेलो होतो फिरायला, मस्त वारा सुटलेला होता, खूप थंडगार वाटत होता. अगदी मे महिना असूनही खूप छान असा गारवा होता, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर पाहिलं आम्ही तिकडून जरा फिरून वगैरे आलो, आईस्क्रीम खाल्ल्या आणि बसलो. त्यानंतर आहे ना तुम्हाला आता दाखवते आपला हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि दुसऱ्या दिवशी ना गोंधळ होता. तर गोंधळाची पण आम्हाला सकाळची तयारी करायची होती, तर आधीच खूप उशीर झालेला होता झोपायला. त्यानंतर सकाळी डायरेक्टच मी दिवे बनवायला घेतले. तर छान असं आहे ना, हे जे दिवे बनवतात ना, तर ह्याच्यामध्ये थोडं गुळाचं म्हणजे गूळ टाकला जातो, तर थोडंसं असं गुळाचं पाणी करायचं आणि त्यामध्ये हे पीठ करायचं. तर मागच्या वेळेस जे गोंधळी होते त्यांनी या पद्धतीने असे स्वतः दिवा बनवलेले होते, तर मी त्याच पद्धतीने असे दिवे बनवले. तर त्यांनी नंतर सांगितलं की नाही, असे नाही करायचे, सेपरेट 5 दिवे करा. तर ठीक आहे म्हटलं, मागच्या वेळेस आम्ही असे केलेले. तर मग त्यानंतर आता कडाकण्या करायचं इथं काम चालू आहे. तर मेघाताई कडाकण्या करत आहेत आणि आजी इथं कुरड्या पापड्या तळत आहेत. तर झालेले आहे स्वयंपाकाला. आणि बाकीचा पुरणपोळीचं जे जेवण होतं, 5 किलोची पुरणपोळी होती, ती आम्ही बाहेर दिलेली, बाहेर ऑर्डर केलेली होती. तर ती लोक म्हणजे ते जे लेडीज होते त्यांनी येऊन ते सगळी अशी तयारी केली. खूप स्पीडमध्ये ते असं स्वयंपाक वगैरे करतात. तर पुरण वगैरे शिजायला घातलं आणि त्यानंतर आता पोळ्या चालू आहेत. छान अशा गरम गरम पोळ्या, खूप छान एकदम मस्त टेस्टी पोळ्या झालेल्या होत्या आणि सार तर खूपच मस्त केलेला होता त्यांनी.
मस्त खाण्यास म्हणजे अगदी सुंदर स्वयंपाक त्या बनवतात. पाठीमागच्या लग्नाच्या वेळेस कुणाल भाऊंच्या तेव्हाही मासवडीची आणि बाकीचे सगळ्या ज्या ऑर्डर्स होत्या ह्या त्यांनाच दिलेल्या होत्या, पुरणपोळी, मासवडी. आणि ह्या वर्षीच्याही ह्या लग्नाच्याही सगळ्या ऑर्डर्स ह्या त्यांनाच दिलेल्या आहेत. तर खूप छान असा स्वयंपाक बनवतात. तर जुन्नर तालुक्यामध्ये ना त्यांचा कॅटरर्सचा असा व्यवसाय चालतो खूप छान असा जुन्नरमध्ये. तर कोणाला लग्न समारंभ असेल, अगदी बड्डे असतील, पार्टी असेल, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच इथं त्यांना मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देते, तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. त्यानंतर आता इथे गोंधळाला सुरुवात झालेली आहे. पावसाचं थोडंसं असं वातावरण झालेलं होतं, हवेत छान असा गारवा आला आहे. तर झाली सुरुवात. तर पहा तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर अगदी ड्युटी वगैरे करण्यापासूनचं एवढं शूट काही मला घेता आलं नाही, पण नंतरचं मी जे शूट घेतलं तर ते तुम्ही नक्की पहा. तर चला, तर आहे ना यासाठी पहा इथे ना असे गोंधळे असतात. तर छान असं त्यांच्याकडे हे वाद्य असतं, संगीत पण ठेवतात. तर जे ते असतं ते जागरणाच्या वेळी ते बोलवतात. तर या पद्धतीने इथे घट भरला जातो आणि मुलगा असो मुलगी असो सगळ्यांचा हा लग्नाच्या आधी असा गोंधळ घालतात. आणि ही दिवटी तोपर्यंत तेवत ठेवायची असते. त्या दिवटीमध्ये एक म्हणजे कोरं असं कापड घेऊन त्याच्या अशा हे केलेल्या असतात आणि ती त्याच्यावर ठेवून त्याच्यावर तेल वगैरे तेल तूप काय असेल ते ते त्याच्यावर त्याचं हे करायचं असतं. तर असं ह्या पद्धतीने आमच्याकडं गोंधळ केला जातो. तर म्हणजे तुमच्याकडे कसा गोंधळ असतो हा लग्नाच्या आधी आमच्या इथे केला जातो, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटत राहू आपण अशा नवीन नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर गोंधळ स्किप न करता संपूर्ण असा पहा.
त्याचं डोकं कुठं आहे माहिती का?
हा.
कपाळ कुठं आहे माहिती का?
कपाळ कुठं?
टोपीच्या खाली आणि नाकाच्या वरती.
हा.
कुठं?
नाकाच्या वरती.
टोपीच्या खाली आणि नाकाच्या
हा. हा, टोपीच्या खाली.
आहे का नाही? नाकाच्या वरती आणि डोक्यात टोपी, टोपी डोकं एकच झालं.
नाकाच्या वरती. हा. अरे एकच झाले ते. मग काय?
तेव्हा देवाचा भंडार.
देवाचा भंडार लावतो.
डोळे झाका बा. लग्न झालं ना तुमचं? किती मुलं आहेत? नाही. आता झाले.
झाले आताचे.
हा?
2 महिने झाले.
देवाचा भंडार.
देवाचा भंडार.
डोळे झाका, डोळे झाका. नाही, थोडाच लावले नका.
थोडं
बारीक पोरग बसला असं मग लय लावला.
बारीक पोर जागरण दिवशी लावून.
हा, जागा तुम्ही बसू नका बरं का.
तुम्ही बसू नका बरं का. जागरण दिवशी तुम्ही बसायचं नाही, त्याला घालायचं.
नवरीचा भाऊ बसतो.
हा, नवरीचा भाऊ असतो, मेवना.
हा हा, चल बाळा ये.
मेवना बसत असतो.
तेव्हा गोंधळी महाराज, ड्युट्या शोभल्या ड्युटीला आणि ड्युटी शोभल्या ड्युट्याला. आजच्या मितीला ड्युट्या देव आहे. देव 33 कोटी देवांना प्रकाश पाडण्याची कामगिरी कोणाच्या आज?
त्याच्या हातामध्ये आज.
लाईट जर गेली तुमचं माईक चालेल का?
माईक बंद होणार.
जसं ड्युटीला पळी पळी जर तेल चालू राहिलं, तसं मालकाचं विघ्न पडू लागलं.
राहिलं, हा.
नाही का? तेव्हा सर्व देवांना आमंत्रण दिलं आहे.
हा.
तेव्हा देवीने तुळजापूर सोडलं आणि माहूरगड सोडलं.
सोडलं.
आणि आदिशक्ती आदिमाया या गोंधळाला येते कशी?
आणि कशी?
एक आंब गोंधळाला आवाज घुमू लागला.
एक आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
एक आंब गोंधळाला आवाज घुमू लागला.
एक आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
अंबाबाई गे, तुझा बाई बाई संबळ वाजला. अंबाबाई गे, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
एक आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
एक आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. लागला मंडपदारी, केला थाटमाट, गोंधळाला आंबा सोडून बालघाट.
सोडून बालघाट आई, सोडून बालघाट, सोडून बालघाट आई, सोडून बालघाट.
राची अंबाबाई हसली घरी रात, ज्योतीचा प्रकाश आई झाला लखलखाट.
झाला लखलखाट आई, झाला लखलखाट, झाला लखलखाट आई, झाला लखलखाट.
लागली आई आस तुझा लळा लागला.
लागली आई आस तुझा लळा लागला.
अंबाबाई ग.
नम संबळ. दहा पाच घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ. दहा पाच घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ.
आव
विठूचं राऊर तिथं तुकोबाचा गोंधळ. विठूचं राऊर तिथं तुकोबाचा गोंधळ. बरीच माणसं काय मागं बसलेली?
पाठीमागं सुद्धा आहे ना. जागा सुद्धा पाठीमागं बसलेली.
हा. तेव्हा काय सांगितलं?
हा.
दहा पाच घाला जेऊ तुमच्या गोंधळाला. आव विठूचं राऊर तिथं तुकोबाचा गोंधळ. गोंधळ सोडलं महाराज.
हा.
आणि या भक्तराच्या घरी गोंधळासाठी हजर झाली.
हा.
तेव्हा ही आदिशक्ती आदिमाया गोंधळ.
बाई माझा माऊली, माऊली ग, माता माऊली,
माऊली.
त्रिभुवनात नवरात्र सजली.
आगमन भाव भक्ती तरुजली. काय सांगितलं महाराज? त्रिभुवनात नवरात्र सजली.
मन भावे भक्ती तरुजली.
तर आहे ना, अशा पद्धतीने आपला छान असा गोंधळ झालेला असेल तर इथून पुढचे सगळे प्रोग्राम तुम्हाला पाहायला मिळतील, तर नक्की बघा. चलो.